आपल्याला आम्ही कधीच विसरू शकत नाही. मनातल्या आपल्या आठवणी कधीच पुसू शकत नाही. प्रत्येक क्षणाला अजूनही वाटतं आपण आमच्या सोबत आहात. आपलं आमच्यावरचं प्रेम आम्ही कधीच विसरू शकत नाही. जितके कडक होतात तितकीच केली माया सर्वांवर, म्हणूनच आपल्यातली आपुलकी कधीच विसरता येणार नाही. आज आपण आमच्यात नसला तरी सदैव आपल्या आठवणी मनात राहतील. आयुष्याच्या या वाटेत आपले मौलिक विचार नेहमीच सर्वांना प्रेरणा देतील.
देवा तू सांगना कुठं गेला हरवूनी, लेकराची आन तुला अवतार आता तरी.
नमस्कार. कशी झाली भाजी? ज्यांच्या सौजन्याने आपल्याला 10 रुपयाला जेवण लाभलं आहे. घटना दुःखद आहे, पण त्यांची इच्छा होती अन्नदान करायची. रुपाली गणेश बाबर, गणेश बाबर यांचा प्रथम पुण्यस्मरण दिवस ते आज मनवत आहेत अन्नदान करून. नमस्कार, कसं आहे जेवण? आवडली भाजी दादा तुम्हाला? धन्यवाद. आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला 10 रुपये जेवण लाभलं आहे ते रुपाली गणेश बाबर. गोष्ट दुःखाची आहे, पण त्यांना अन्नदान करायचं होतं. आज गणेश बाबर म्हणजे त्यांच्या यजमानांचं आज प्रथम पुण्यस्मरण आहे आणि त्यानिमित्त त्यांनी आपल्याला अन्नदान केलं आहे. धन्यवाद. जेवण बरं. आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला 10 रुपये जेवण लाभलं आहे ते रुपाली गणेश बाबर. गोष्ट दुःखाची आहे, बाबर. गोष्ट दुःखाची आहे, त्यांचे मिस्टर यजमान गणेश बाबर त्यांचं आज प्रथम पुण्यस्मरण आहे आणि त्यानिमित्ताने त्यांनी आपल्याला आज अन्नदान केलं आहे. धन्यवाद. दादा नमस्कार. आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला 10 रुपये जेवण लाभलं आहे ते रुपाली गणेश बाबर, गणेश बाबर त्यांचे यजमान, तर प्रथम पुण्यस्मरण आहे आणि त्यानिमित्ताने त्यांनी आपल्याला अन्नदान केलं आहे. धन्यवाद.